आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे येथे मतोबा महाराज यात्रेत लाखोंची उलाढाल. पिंगळवाडे साधारण 60 ते 70 वर्षांची अखंडित परंपरा पिंगळवाडे वासियांनी अबाधित राखून ठेवली आहे. नाशिक जिल्ह्यातील एकमेव बैलाच्या नावाने भरणारी यात्रा. या यात्रेचं वैशिष्ट्य काही वेगळंच असल्याने पिंगळवाडे, करंजाड, भुयाणे, मुंगसे, मुंगसेपाडा, जाखोड, नरकोळ, ताहाराबाद, डोलबारे, वीरगाव, आखतवाडे, निताने, पारनेर, भुयाणे इत्यादी गावाहून भाविक मतोबा महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी कायमच होत असते. यावर्षीसुद्धा ग्रामस्थांकडून यात्रेचं भव्यदिव्य आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या अनुषंगाने 13 जानेवारी आणि 14 जानेवारी या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेच्या निमित्ताने मुल्हेर, करंजाड, ताहराबाद, नामपूर, मालेगाव, लखमापूर, सटाणा, धुळे, साक्री, पिंपळनेर रिपीट पिंपळनेर येथून व्यावसायिकांनी विविध प्रकारची दुकाने या यात्रेत थाटली होती. यावेळी संसार उपयोगी साहित्य, सौंदर्य प्रसाधने, विविध खाद्यपदार्थांची दुकाने इत्यादीची दुकाने थाटली होती. या यात्रेत व्यावसायिक व ग्राहकांच्या माध्यमातून लाखोंची उलाढाल झाल्याची व्यावसायिकांकडून सांगितलं जात होतं. 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशीच यात्रेच्या निमित्ताने दुपारी 3 वाजता भव्य कुस्तीची दंगल आयोजित करण्यात आली होती. या कुस्तीत 50 रुपयांपासून ते मानाची 11,000 रुपयांची कुस्तीपर्यंत कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. या कुस्तीसाठी दूरवरून पैलवानांची उपस्थिती लावली जात होती. या कुस्तीत मानाची कुस्ती म्हणून धर्मा शिंदे, सुतारखेडे, चांदवड यांनीही कुस्ती जिंकली. विजयी पैलवानांचे रिपीट विजयी पैलवानाचे ग्रामस्थांकडून वाजत गाजत कुस्तीच्या प्रांगणात मिरवणूक काढण्यात आली. तसेच 2 दिवस चालणाऱ्या यात्रेत मनोरंजनपर म्हणून जळगाव जिल्ह्यातील नामवंत तमाशा भीमा नमा अंजाळेकर यांचा लोकनाट्य आणि अहिराणी भाषिक तमाशा कार्यक्रम अगदी सुंदर आणि सामाजिक विषयांवर अनुसरून असल्याने ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात याला चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. 2 दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.